हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मापाच्या ब्लाऊजवरून प्रिन्सकट ब्लाऊजची कशी कटिंग करायची हे बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघितला तर तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज असेल परफेक्ट पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता, ही माझी गॅरंटी. बऱ्याच ताईंना प्रिन्स कट म्हटलं की टेन्शन येते की तो कसं शिवायचा, त्याचा परफेक्ट कसा आणायचा. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा, आपण शिवलेल्या ब्लाऊजला कसा छान असा पफ आलेला आहे. हे कापड सैल असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यावरती समजत नसेल की आपला पफ किती आलेला आहे, त्यामुळे मी दुसऱ्या मापाचा ब्लाऊज तुम्हाला दाखवत आहे की हे बघा, आपल्या पद्धतीने जर तुम्ही शिवलात तर किती छान पफ येतोय ते. आणि हा ब्लाऊज आपण कटोरीच्या मापावरून प्रिन्स कटमध्ये कट केलेला आहे. बऱ्याच ताईंना आजकाल प्रिन्स कट ब्लाऊज पाहिजे असतात, पण त्यांच्या मापाचे ब्लाऊज हे कटोरी असतात, तर आपल्याला कटोरीवरून प्रिन्स कट कसा करायचा ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन. I know video थोडासा मोठा झालेला आहे, पण तुम्हाला समजण्यासाठी हे सगळं डिटेलमध्ये सांगणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहेच की विनाकारण मी बडबड करत व्हिडिओ मोठा करत नाही. हा आपला मापाचा ब्लाऊज आहे, तर ह्या मापाच्या ब्लाऊजमध्ये काय काय चुका आहेत आणि त्या आपण कशा पद्धतीने टाळायच्या हे बघणार आहोत. नंतर मग आपण कटिंगला सुरुवात करणार आहोत. तर हे बघा, एका साईडच्या गळ्याच्या इथे अशा पद्धतीने कापड उभं राहते, म्हणजेच तिथे फुगा येत आहे, तर तो घातल्यानंतर तिथे असा फुगा येत असणार आहे. आणि दुसरी साईड बघा प्लेन अशी बसलेली आहे. दोन्हीमधला फरक लगेच जाणवेल की कशा पद्धतीने आपला ब्लाऊज बसत आहे. एक साईड आपली व्यवस्थित बसत आहे तर दुसरी साईड थोडीशी उभी राहिल्यासारखी आहे. आता या ब्लाऊजमधली दुसरी चूक म्हणजे अशा पद्धतीने आपण जे लूकपट्टी करतो त्याला अस्तर लावलेलं आहे, त्याला तुम्ही साडीचं कापड लावायचं आहे. तुम्ही अस्तर लावल्यामुळे आपली फिनिशिंग चांगली दिसत नाही. आता ह्यामधली तिसरी चूक म्हणजे हे बघा, पफची लाईन सरळ असल्यामुळे आपल्या ब्लाऊजला पाहिजे तेवढा पफ दिसत नाही. आणि साईडचा पीस बघितला तर अगदी कमी अंतर आहे. जर साईज हेवी असेल तर एवढ्या ब्लाऊजमध्ये ती बसणार नाही, त्यामुळे आपल्याला पफसुद्धा मोठा करायचा आहे. आणि या ब्लाऊजला खाली जी पट्टी लावलेली आहे ती पट्टीसुद्धा खूप मोठी आहे, जवळजवळ ही अर्धा इंचाची पट्टी आहे, यामुळे सुद्धा आपली फिनिशिंग चांगली वाटत नाही. आणि या ब्लाऊजमधली चौथी चूक म्हणजे तुम्ही इथे फिटिंगच्या लाईनला बघितलं असेल तर हे बघा, आपलं कापड सरळ पकडलं तर अशा पद्धतीने एवढं आतमध्ये शिल्लक राहत आहे, म्हणजेच फिटिंगची लाईन सरळ न मारल्यामुळे इथे फुगा येत असणार आहे किंवा कदाचित छातीला टाईट होत असल्यामुळे सुद्धा अशा पद्धतीने इथे शिलाई मारलेली असणार आहे, कारण आपला पफ छोटा आहे त्यामुळे छातीला टाईट सुद्धा बसत असेल. जर इथे आपण सरळ लाईन पकडायला गेलो तर जवळजवळ अर्धा इंच इथं कापड एक्स्ट्रा आहे. तुम्हाला ब्लाऊज मी उलट करून दाखवते की आपली ब्लाऊजची शिलाई कशा पद्धतीने असली पाहिजे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई कशा पद्धतीने आहे. हे व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नाही की कशा पद्धतीने ही शिलाई आहे, पण आपली शिलाई कशा पद्धतीने असली पाहिजे हे मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, आपली ब्लाऊजची शिलाई नेहमी सरळ असली पाहिजे, त्यामुळे आपला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो. तुमची जर इथे खाली कमरेची इथे शिलाईची अशी
कमी जास्त असेल तर तिथे ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही, ब्लाऊजला फुगाल्यासारखा जाणवतो. त्यामुळे नेहमी इथे सरळ शिलाई मारायची आहे.
मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते आणि ही कटिंगसुद्धा तशीच नवीन प्रकार आहे. ह्या कटिंगचा प्रकार तुम्ही अगोदर कुठेही बघितला नसेल, एवढी सोपी पद्धत आहे. तसंच मी शिलाई रिलेटेड एखादा मार्केटमध्ये नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो. तसे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकता. डिझाईनचे ब्लाऊज शिवताना परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसे शिवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसा कट करायचा हे तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारचं बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच समजतील.
या ब्लाऊजची एका साईडची शिलाई आपली सरळ आहे आणि एका साईडची शिलाई अशा पद्धतीने आहे, त्यामुळे फुगा ह्या एका साईडला जाणवत असेल. आता आपण ब्लाऊजची पाठीमागची साईड कशी आहे ते बघून घेऊयात. मी तुम्हाला हे दाखवते कारण मापाचा ब्लाऊज जरी चुकीचा असला तरी आपण परफेक्ट पद्धतीने शिवायचा आहे किंवा तुमच्याकडून जर अशा छोट्या चूक होत असतील तर त्या तुम्ही टाळायच्या आहेत, म्हणून मी हे दाखवत आहे. मला कोणाच्या चुका काढायच्या नाहीत. पाठीमागच्या बाजूला मुंड्याच्या साईडला एक बाजू आपली व्यवस्थित बसलेली आहे, तर एक बाजू आपली व्यवस्थित बसलेली नाही, थोडीशी अशी फुगा आल्यासारखी आहे. म्हणजे भाई जोडताना भाई खूप खेचून वगैरे लावले असणार आहे, त्यामुळे मुंड्यामध्ये अशा पद्धतीने फुगा आलेला आहे. या दोन्हीमधला फरक तुम्हाला जाणवला असेलच. आता ब्लाऊजमधल्या आपल्या सगळ्या चुका काढून झालेल्या आहेत. आता ब्लाऊज आपण कसा कटिंग करायचा हे बघूयात. ह्या चुका मी कोणाच्या कामाला नावं ठेवण्यासाठी काढलेल्या नाहीत, तर ह्या चुका तुम्हाला समजण्यासाठी मी काढलेल्या आहेत किंवा तुम्हाला दाखवल्या आहेत की अशा पद्धतीने चुका होऊ शकतात.
आता आपण ब्लाऊजची उंची मोजायची आहे. तो उंची मोजताना आपण ब्लाऊजच्या शोल्डरपासून उंची मोजायला सुरुवात करायची आहे आणि ब्लाऊजची उंची मोजताना ब्लाऊज जास्त असा ताणायचा सुद्धा नाही, जसा आहे तसा ठेवायचा आहे आणि उंची मोजायची आहे. आणि उंचीमध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर आपल्या ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, तर आपण पेपरवरती 15 इंच घ्यायचं आहे आणि पेपरवरती दुसऱ्या साईडला सुद्धा आपण 15 इंचांची मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्हाला जर या पद्धतीने एकदा ब्लाऊज कटिंग करण्याची ट्रिक जर समजली तर तुमच्यासाठी कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज असेल तरी तुम्ही तो परफेक्टच शिवणार, ही मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त तुम्ही हा ब्लाऊज कशा पद्धतीने आपण कटिंग करायचं आहे, कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे हे व्यवस्थित समजून घ्या. म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज असेल तर तो परफेक्टच शिवू शकता. कमरेला आपली एक्स्ट्राची जी लूप पट्टी असते ती सोडून आपण मेजरमेंट घ्यायचं आहे.
तर आपले टोटल मेजरमेंट 26.5 आलेलं आहे. तर त्याचा आपण 1/4 करायचा आहे. तर 26.5चा 1/4 आपण इथे 6.75 घेतलेला आहे आणि पुढे आपण 2.5 इंच एक्स्ट्रा टाकायचा आहे. तर आपण कमरेची ते 9.25 इंचावरती अशी मार्किंग करून घेतलेली आहे. कमरेपेक्षा आपण छातीला अर्धा ते 0.75 इंच एक्स्ट्रा घेतो. तर आपण छातीच्या इथे 9.75वरती मार्किंग केलेली आहे. ही फक्त अंदाजेच अशी मार्किंग करून घ्यायची आहे. कधी कधी आपल्या ह्याच्या पुढे सुद्धा अंतर जाऊ शकतं. आता आपण छाती किती आहे ते मोजून घेऊयात. तर छाती मोजताना नेहमी आपण हुक साईडूनच मोजायची आहे. तर बघा, आपण छाती मोजल्यानंतर आपली छाती 8.25 इंच आलेली आहे. तर आपण 8.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर पुढे 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं आहे. म्हणजेच आपण मागाशी जी मार्किंग केलेली होती त्याच मार्किंगची ते आपली मार्किंग येत आहे. कधी कधी हा अंदाज आपला बरोबर येतो तर कधी कधी हे अंतर पुढे सुद्धा जातं. तुम्हाला अशा पद्धतीने छाती मोजता येत नसेल तर तुम्ही हे दुसऱ्या पद्धतीने छाती मोजायची आहे. मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पण छाती कशी मोजायची हे दाखवते. तुम्हाला जर गळ्याची इथून छाती किती आहे ते मोजता येत नसेल तर अशा पद्धतीने हुकलुकची पट्टी सरळ लादीवरती ठेवायची आहे आणि त्यानंतर छाती मोजायची आहे.
आपण कोणत्याही पद्धतीने छाती मोजली तरी आपल्या छातीचा अंतर 8.25 इंचच येत आहे. तर आपण 8.25 इंचाचे मार्किंग करून पुढे 1.5 इंचाचा एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
आता आपल्या छातीचं मेजरमेंट टाकून झालेलं आहे. आता आपण पाठीमागे गळ्याचं मेजरमेंट टाकून घेऊयात. तर पाठीमागे गळ्याचं मेजरमेंट टाकताना खालच्या साईडून आपल्याला दाबभर अंतर सोडायचं आहे आणि वरच्या साईडून थोडंसं आपण दाबभर अंतर सोडायचं आहे आणि मार्किंग करायची आहे. हे दोन्ही दाबभर अंतर आपण शिलाई पकडण्यासाठी सोडलेलं आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊजचा गळा ठेवून शोल्डरची मार्किंग करून घ्यायची आहे. ही शोल्डरची मार्किंगसुद्धा आपण अंदाजेच करायची आहे, कारण कधी कधी मापाच्या ब्लाऊजचे शोल्डर परफेक्ट नसतात, त्यामुळे आपण फक्त हे अंदाजेच मार्किंग करून घेतलेले आहे. त्यानंतर आपला जो फॉर्म्युला असतो त्या फॉर्म्युल्याने आपण शोल्डरचे माप टाकायचे आहे आणि आपण इथे शोल्डर 5 इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे. आणि त्यानंतर मग आपण आपलं शोल्डर ठेवून बघायचं आहे की आपलं बरोबर आहे की नाही. इथे या कस्टमरने शोल्डरची पट्टी थोडीशी वाढवायला सांगितलेली, तर हे आपलं अंतर परफेक्ट आहे, म्हणजेच आपल्या शोल्डरचे मेजरमेंट आपण टाकलेले ते बरोबर आहे. आता आपण मुंड्याचे मेजरमेंट कसे टाकायचे हे बघूयात. ब्लाऊज व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. नंतर खालच्या साईडून शिलाईची मार्जिन सोडायची आहे आणि मुंड्याची मार्किंग करायची आहे. मुंड्याची मार्किंग करताना आपण वरती शिलाईचे मार्जिनसुद्धा पकडायचे आहे आणि अशा पद्धतीने आपण मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे. मुंड्याची मार्किंग आपल्या फॉर्म्युल्याप्रमाणे सेम आहे की नाही हे चेक करायचं आहे आणि त्यानंतर आपण मुंड्याची लाईन मारून घ्यायची आहे. इथे आपण 6 इंचाचा मुंडा घेतलेला आहे.
इथे आपण आता फिटिंगची लाईन आणि कमरेची लाईनसुद्धा मारून घ्यायची आहे आणि फिटिंगच्या साईडला आपण 1.5 इंचाची मार्किंग करून फिटिंगची लाईनसुद्धा आपण मारून घ्यायची आहे. आता आपण मगाशी जी गळ्याची मार्किंग केलेली होती ते गळ्याच्या मार्किंगवरती गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर गळ्याचा शेप देताना आपण खालच्या साईडून थोडंसं अंतर जास्त ठेवायचं आहे आणि नंतर मग शेप द्यायला सुरुवात करायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण गळ्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण मुंड्याचा शेप देऊन घेऊयात. तर मुंड्याचा शेप देताना आपण कोपऱ्यापासून 1.5 इंचाची अशी मार्किंग करायची आहे. शोल्डरपासून मुंड्यापर्यंत आपण मोजायचं आहे आणि त्याचं निम्मं घ्यायचं आहे आणि निम्म्यापासून आपण शेप द्यायला सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपण गोलाकार असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला नसेल तर तुम्हाला आतापर्यंत आपण कशा पद्धतीने मेजरमेंट टाकलं हे समजलं असेलच. जरी तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. आपण कटिंग करताना सेम मार्किंगवरतीच कटिंग करायचे आहे. आपण कुठेही एक्स्ट्राचं वाढवलेलं नाही. तुम्ही जर मार्किंगपेक्षा थोडंसं जरी वाढवलं तरी थोडं थोडं म्हटलं तरी तुमचं खूप अंतर वाढलं जाईल. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण मार्किंग केलेले आहे सेम त्याच मार्किंगवरती आपण कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपली पाठीमागची बाजू कट करून झाल्यानंतर आपण एक दुसरा पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती पाठीमागची बाजू ठेवायची आहे. पण आपण हा पेपर घेताना पाठीमागच्या बाजूपेक्षा आपला 1 ते 1.5 इंच पेपर जास्त असला पाहिजे. अशा पद्धतीने आपण मोठा पेपर घ्यायचा आहे. आता आपण टक्स पॉईंटचं माप टाकायचं आहे. तर टक्स पॉईंटचं माप टाकताना आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज पकडायचा आहे आणि नंतर मग टक्स पॉईंटचं माप टाकायचं आहे. आता तुम्ही बोला, प्रिन्स कटला टक्स पॉईंटचं माप कसं बघायचं? प्रिन्स कटला ज्या साईडला जास्त गोलाकार भाग आहे तो टक्स पॉईंट आहे असं समजायचं. वरून शिलाईची मार्जिन सोडून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज ठेवायचा आहे, टक्स पॉईंटची मार्किंग करून घ्यायची आहे आणि तिथून पुढे आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडासा हात खाली घ्यायचा आहे आणि ब्लाऊजच्या पुढच्या पूर्ण उंचीची हाईट मोजून घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपण प्रिन्स कटच्या रुंदीचं माप टाकणार आहोत. तर ते माप टाकताना जसं आपल्या ब्लाऊजचा आहे त्यापेक्षा थोडंसं आपण शिलाईसाठी पकडायचं आहे आणि ते माप टाकून घ्यायचं आहे. वरती जेवढं माप आलेलं आहे त्यापेक्षा खाली अर्धा इंच कमी घ्यायचं आहे आणि आपल्या मार्किंगप्रमाणे प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. हा शेप आता आपण पाठीमागच्या बाजूला दिलेला होता, त्यामुळे जे आपण मार्किंग केलेली होती ती मार्किंग खालच्या साईडला सुद्धा उठवायची आहे, तेच खालच्या साईडला करून घ्यायची आहे. नंतर आपण वरचा पेपर साईडला करायचा आहे आणि खालच्या पेपरवरती जशी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगप्रमाणे शेप देऊन घ्यायचा आहे आणि शेप देऊन झाल्यानंतर शेपप्रमाणेच आपण पेपर कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही ही पद्धत पहिल्यांदा वापरत असाल तर तुम्हाला थोडीशी कठीण वाटत असेल किंवा लगेच समजत नसेल तर तुम्ही हे 2-3 वेळा बघितलं किंवा हेच पद्धत तुम्ही 2-3 वेळा तुमच्या ब्लाऊजवरती ट्राय केलीत तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच होणार आहे, यामध्ये काहीही शंका नाही.
आणि ही पद्धत तुम्ही एकदा शिकला तर तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीचा ब्लाऊज आला तरी तो तुमच्याकडून परफेक्टच होणार आहे. तुम्ही जर नवीन शिकणार असाल, तुम्हाला मेजरमेंटचं कळत नसेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरा, तुमचे ब्लाऊज परफेक्टच होतील. आता आपण पाठीमागच्या ब्लाऊजवरती पुढची बाजू ठेवून घ्यायची आहे. तर जशी आपली पाठीमागची बाजू ठेवलेली आहे सेम त्याच पद्धतीने आपण पुढची बाजू ठेवून घ्यायची आहे आणि पुढे गळा रुंदीची मार्किंग करून घ्यायची आहे. तसंच आपण पुढच्या साईडला मुंड्याचा शेप दिला नव्हता तर पुढच्या साईडला मुंड्याचा शेपसुद्धा देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण तो शेप कट करून घेऊयात. आणि आपण गळा रुंदीची तर सुद्धा छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कळतं की कुठे आपली गळा रुंदी नक्की आहे ते. आता आपल्याला प्रिन्स कटचा साईडचा भाग काढायचा आहे. तर जो शिल्लक राहिलेल्या पेपरमध्येच प्रिन्स कटचा साईडचा भाग बसतोय का ते बघत होते, पण त्यामध्ये काही तो भाग बसला नाही. त्यामुळे आता आपल्याला दुसऱ्या पेपरवरती प्रिन्स कटचा साईडचा भाग काढायचा आहे. आता व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण साईड पीस कसा काढलेला आहे ते. तर मी हा दुसरा पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण दोन्ही बाजू ठेवायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशा बाजू ठेवून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला वरच्या साईडून आणि खालच्या साईडून सुद्धा पेपर पाहिजे. आणि आपण साईडला वरती थोडंसं दाबभर अंतर आणि खालच्या साईडला अर्धा इंच अंतर अशा पद्धतीने एवढं अंतर घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे.
आता आपण साईड पीसच्या पेपरवरती पुढच्या साईडची सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे, कारण आपली पुढची साईड जास्त आहे.
आता आपण साईड पीसला जे एक्स्ट्राचं वाढवलेलं होतं त्या वाढवलेल्या भागापासून आपण 1.5 इंचाची मार्किंग करायची आहे. त्या मार्किंगवरती ब्लाऊजची शिलाई असली पाहिजे आणि त्या ब्लाऊजच्या शिलाईपासून आपण पुढे माप टाकायचं आहे. तर पुढे माप टाकताना आपण ब्लाऊज व्यवस्थित असा पकडायचा आहे आणि आपल्या जिथे प्रिन्स कटचा गोलाकार भाग जास्त आहे तिथे मार्किंग करायचे आहे आणि आपल्याला शिलाईसाठी सुद्धा थोडंसं ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घ्यायची आहे. आपण जे मार्किंग वरच्या साईडला केलेले आहे ते आपण मार्किंग खालच्या साईडला करून घ्यायची आहे. वरच्या साईडची मार्किंग खालच्या साईडला येण्यासाठी एक स्टूल असतं, त्याचा वापर करतात, पण मी तुम्हाला आता सध्या हातानेच आपण कशा पद्धतीने करायचं ते दाखवत आहे. सेम जसं आपण वरच्या साईडला मार्किंग केली सेम त्याच पद्धतीने आपण खालच्या साईडला सुद्धा मार्किंग करायचे आहे. म्हणजे जिथे आपली 1.5 इंचाची शिलाईची मार्किंग आहे त्या शिलाईच्या मार्किंगच्या इथेच ब्लाऊजची शिलाई असली पाहिजे आणि तिथून पुढे मग आपण खालचे मार्किंग करून घेणार आहोत आणि पुढे थोडंसं शिलाईसाठी पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण तिथे सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. आणि तीच मार्किंग आता आपण खालच्या साईडला सुद्धा घ्यायची आहे. त्यानंतर आपले हे जे वरचे पार्ट आहे ते साईडला करायचे आहेत. आता आपण जशी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगप्रमाणे आपण शेप द्यायचा आहे. तर आपलं खालचं एका साईडला अंतर जास्त आहे तर तिथे अशा पद्धतीने क्रॉस अशी लाईन मारायची आहे. म्हणजे आपली जेवढी फिटिंगला अंतर जातं तेवढं अंतर आपण सरळ ठेवायचं आहे आणि तिथून पुढे आपण असं क्रॉस घ्यायचा आहे.
जसं आपण शेप दिलेला आहे तसं शेपप्रमाणे आता आपण कटिंग करून घ्यायची आहे. I hope तुम्हाला हे समजलं असेल हे आपण कशा पद्धतीने केलेलं आहे. जरी तुम्हाला एखादा पार्ट समजला नसेल तो पार्ट तुम्ही डबल बघायचा आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला समजलं नसेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्यासाठी अजून छानसा व्हिडिओ बनवेन किंवा व्यवस्थित असं जे काही तुम्हाला समजलं नाही ते समजून सांगेन. आता आपण पुन्हा पाठीमागची आणि पुढची बाजू घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपण हा तयार केलेला साईड पीस ठेवायचा आहे. त्याच्यावरती आता आपण पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. आपण वरच्या साईडच्या मुंड्याचा शेप अगोदरच दिलेला होता, आता फक्त आपण खालच्या साईडचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे. मुंड्याचा शेप देऊन झाल्यानंतर आपल्याला शिलाईसाठी किती कापड लागेल हे मोजायचं आहे आणि तिथे सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राचं काही कागद असेल म्हणजे एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे. आणि आपण मुंड्याचा शेप दिलेला होता तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. हे ब्लाऊज मी जेव्हा वेगवेगळ्या साईजचे कट कराल त्यावेळी तुम्हाला अंदाज येईल की हा शेप कशा पद्धतीने असतो किंवा कशा पद्धतीने हा शेप असला पाहिजे. आता आपण हा शेप मोजून बघूयात की बरोबर बसतोय की नाही. तर बघा आपला शेप थोडासा एक्स्ट्राचा आहे, तर आपण थोडासा हा इथे कट करून घेऊयात. पुन्हा एकदा हा शेप मोजून बघायचा आहे बरोबर येतोय की नाही. तर आता आपला हा शेप बरोबर येत आहे आणि आपण जी कटिंग केलेली आहे ती बरोबर केलेली की नाही ते पुन्हा एकदा आपण क्रॉस चेक करायचं आहे. तर ते कसं चेक करायचं, तर जशी आपण मापं घेतली त्या मापाप्रमाणेच आपण पुन्हा मेजरमेंट घेऊन बघायचं आहे की आपलं हे अंतर बरोबर येते की नाही, कुठे आपल्याला जास्त होतंय का किंवा कुठे आपल्याला कमी पडतंय का. जास्त होत असेल तर आपल्याला कमी करायचं आहे आणि कुठे कमी पडत असेल तर वाढवता सुद्धा येईल. त्यामुळे अगोदरच आपण चेक करून घ्यायचं आहे की आपली कटिंग बरोबर आहे की नाही ते. आपण मगाशी जसं मार्किंगसाठी मेजरमेंट टाकलेलं होतं सेम त्याच पद्धतीने आपण मोजून बघायचं आहे की आपलं मेजरमेंट बरोबर आहे की नाही ते. आपण साईड पीससुद्धा मोजायचा आहे. त्याचबरोबर आपण मगाशी मुंडा मोजला नव्हता की बरोबर आहे की नाही, आपण मुंडासुद्धा मोजून बघायचा आहे. आणि मी तुम्हाला समजण्यासाठी अगदी जवळून दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित असं समजावं की आपण कशा पद्धतीने मेजरमेंट घेत आहोत ते. मुंडा हा आपण अगोदरसुद्धा मोजलेला आहे, पण त्यावेळी कदाचित मी तुम्हाला सांगितलं नसेल, पण पुन्हा एकदा आपण मोजायचा आहे. आता आपण मापाच्या ब्लाऊजप्रमाणे गळ्याचं मार्किंगसुद्धा करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊजला खाली आपण मध्ये टक्स देणार आहोत, त्यामुळे आपली पट्टी थोडीशी कमी होणार आहे आणि तशी प्रिन्स कट म्हटल्यानंतर पट्टी थोडीशी मोठीच असते. आपली सगळी कटिंग करून झालेली आहे. तुम्ही कापड कापण्याच्या अगोदर आपण पुन्हा एकदा चेक करायचं आहे की आपली कटिंग बरोबर आहे की नाही, त्यानंतरच कापड कापायचं आहे. I hope तुम्हाला हे सगळं समजलं असेल. जे काही समजलं नसेल ते प्लीज मला कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करा, मग मी स्टिचिंगचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.